आणि यानं डीमार्टमध्ये कसा दंगा केलेला आहे हे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच. आणि आता आम्ही त्याला घेतलेली कपडे बसतात की नाही हे बघण्यासाठी चेंजिंग रूमला घेऊन आलेलो, पण तो रूममध्ये काही थांबायला तयारच नव्हता. मग शेवटी त्याला बाहेर घेतला आणि तो खेळत खेळतच त्याचे कपडे वगैरे बदलून आम्ही घालून बघितली त्याला बसतात की नाही ते. आणि हे बघा, घालून घेत नव्हता म्हणून काकानं त्याला असं पायात धरलेला कपडे घालण्यासाठी, तरी सुद्धा तो ऐकत नव्हता. आणि मग शेवटी हे बघा, ह्या काकानं त्याला भीती दाखवली आणि ह्या काकानं भीती दाखवल्यानंतर मात्र त्याने व्यवस्थित कपडे घालून घेतलीत. हा, आणि त्यानंतर याला शूज घालत होतो आम्ही, तर शूज घालताना बघा या दोघांची कशी अवस्था केलेली. त्यांना हा पुढे पळत होता, ही मागणं त्याच्या शूज घेऊन पळत होती त्याला शूज घालण्यासाठी. आणि शेवटी काय त्यानं शूज घालून घेतलेच नाहीत, मग ते आम्ही हातात घेतलो आणि पुढे गेलो. आणि त्यानंतर ह्याला गॉगल घ्यायचा होता आम्हाला, आणि गॉगल घ्यायला गेल्यानंतर आम्ही वरती शोधत होतो याला गॉगल कोणता चांगला दिसेल, आणि हे खालचा गॉगल गोळा करून बघत होता आपल्याला कोणता चांगला दिसेल. त्यानंतर आम्ही याला ट्रॉलीत बसवलं आणि ट्रॉलीत बसवल्यानंतर हा एवढा घाबरलेला, हे बघा किती रडत होता तो. आणि मग त्याला जास्तच रडायला लागला म्हणून आम्ही त्याला तिथनं बाहेर काढला आणि मग आलो बाहेर. बाहेर आल्यानंतर आम्ही बिल वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही त्याचे फोटो काढायचे होते तिथे झिरो फाईव्ह या स्टुडिओला गेलो. आणि इथं गेल्यानंतर सुद्धा त्याची हरकती काय म्हणजे अशा बंदच नव्हत्या. आणि त्यानंतर त्याला ते फोटो वगैरे काढण्यासाठी धडपडीनं बाहेर वरती त्या खुर्चीवर बसवणं वगैरे लय म्हणजे लयच आमचे हे झालेले.
शर्ट सरळ करा त्याचा.
त्यानंतर भूक लागली म्हणून आम्ही रोल वगैरे खाल्ले आणि मग आम्ही आमच्या पंधरानगरच्या स्टुडिओला गेलो. गेल्यानंतर इतका वैताग आलेला की मी तर आडवीच पडलेलो तिथं, आणि तरी पण याचा स्टॅमिना काय संपलेला नव्हता. हा बघा ह्याची हरकती अशा दंगा वगैरे सगळं करणं चालूच होतं ह्याचं. आणि शेवटी सगळ्या ह्याच्या स्टुडिओमधनं खायला वगैरे सांडून त्यानंतर स्वतःच रडायला लागलेला आणि शेवटी स्वतः त्याचा तो शांत झाला. खाली पडलेलं घाऊ त्याचा तो उचलून खात होता. आणि हे बघा असे आलेत हर्षूचे फोटो. तुम्हाला देखील असे फोटो काढायचे असतील तर टीम फोटोग्राफर या पेजला नक्की व्हिजिट करा आणि आताच बुकिंग करा. Thank you.